नमस्कार, मी आवेश पवार आपल्या सर्वांचं टीचर माइंड या चॅनलवर स्वागत करतो. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या गणित भाग दोन या विषयामधील पायथागोरस प्रमेय या प्रकरणामधील सराव संच दोन पॉईंट एक कसा सोडवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर बघा, त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे पायथागोरस त्रिपुटी, बरोबर. पायथागोरसची त्रिपुटी कशी ओळखायची? तर याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलं असतं, तर त्याच्यामध्ये जी मोठी संख्या असते त्या मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गाच्या बेरजे इतका असला पाहिजे, तर ते पायथागोरसचं त्रिकूट आहे असे आपण म्हणतो. आता प्रत्यक्ष आपण उदाहरण पाहू. बघा, सराव संच दोन पॉईंट एकमध्ये पहिला प्रश्न काय दिला, खालील त्रिकुटापैकी पायथागोरसची त्रिकुटे कोणते आहेत ते सकारण लिहा, बरोबर. तर ते पहिला बघा, पहिलं उदाहरण आहे तीन पाच आणि चार, बरोबर. तीन पाच आणि चार. आता हे पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही हे आपण कसं ओळखायचं? तर आता याच्यामध्ये बघा, सर्वात मोठी संख्या किती आहे? पाच, बरोबर. मग पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. बघा, पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. आता उरल्या दोन बाजू उरल्या दोन संख्या कोणत्या? तीन आणि चार. मग तीनचा वर्ग बघा किती येणार, तीनचा वर्ग नऊ आणि चारचा वर्ग किती येणार? सोळा. आता या दोन संख्यांची बेरीज किती? पंचवीस. ही किती? मोठ्या संख्येच्या वर्गाच्या बेरजेइतके आले, बरोबर. मोठ्या संख्येच्या वर्गा इतके आले या दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज, म्हणजे हे काय पायथागोरसचं त्रिकूट आहे असं आपण म्हणतो. मग लिहिणार कसं? म्हणून तीन पाच चार हे काय पायथागोरस त्रिकूट आहे. का हा इथे सांगितलं, बरोबर ना? कारण मधल्या म्हणजे मोठ्या संख्येत मोठ्या संख्येच्या वर्गा इतकी उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज येते, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. आता याच पद्धतीने बघा, आता पुढचा प्रश्न चार नऊ आणि बारा, बरोबर. आता ह्याच्यामध्ये विचार केला तर मोठी संख्या किती आहे? बारा. मग बाराचा वर्ग किती येतो बघा, एकशे चव्वेचाळीस. आता एकशे चव्वेचाळीस, बरोबर, हा बाराचा वर्ग आला. आता उरल्या दोन संख्या होती चार आणि नऊ, म्हणजे चार आणि नऊ या दोन संख्यांच्या वर्गाच्या जी काही बेरीज असेल ती बेरीज किती आली पाहिजे? एकशे चव्वेचाळीस इतकी आली पाहिजे. मग बघा, चारचा वर्ग केला तर किती येणार? सोळा. त्यानंतर नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. आता या दोघांची जर आपण बेरीज केली तर किती येईल बेरीज बघा, सहा आणि एक सात, बरोबर, आठ आणि एक नऊ, तर सत्त्याण्णव बेरीज आली, बरोबर. पण ह्याच्यामध्ये मोठी जी संख्या होती त्या मोठ्या संख्येचा वर्ग किती आला? एकशे चव्वेचाळीस. आणि या दोघांच्या वर्गांची बेरीज किती आली? सत्त्याण्णव. म्हणजे पायथागोरसचा त्रिकूट आहे का? तर नाही. मग लिहिणार कसं? या उदाहरणामध्ये मोठ्या संख्येचा वर्ग एकशे चव्वेचाळीस असून उरलेल्या दोन संख्यांची वर्गाची बेरीज किती आली? सत्त्याण्णव आहे. म्हणून चार नऊ बारा हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. समजलं? म्हणजे आपल्या लक्षात आलं काय, तर मोठी जी संख्या असेल तर मोठ्या संख्येच्या म्हणजे दिलेल्या तीन संख्यांपैकी मोठी जी संख्या असेल तर मोठ्या संख्येच्या वर्ग इतकी उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज असली पाहिजे, तर आपण त्याला पायथागोरस त्रिकूट म्हणतो. त्यानंतर बघा त्याच्यातीलच प्रश्न क्रमांक एक मधील उदाहरण तिसरं बघा. उदाहरण तिसरं काय दिलं बघा, पाच बारा तेरा, पाच बारा तेरा, बरोबर. आता याच्यामध्ये बघा तेरा ही मोठी संख्या आहे, मग तेरा संख्येचा वर्ग किती केला आपण? एकशे एकोणसत्तर. आता एकशे एकोणसत्तर उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज आली पाहिजे, तर आपण ते पायथागोरस त्रिकूट आहे असं म्हणू. ठीक आहे. आता बघा पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. आता ह्या दोघांची जर आपण बेरीज केली पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस, त्यांची बघा बेरीज किती येते? एकशे एकोणसत्तर येते, बरोबर. मग एकशे एकोणसत्तर आणि मोठी संख्या तिचा वर्ग किती? एकशे एकोणसत्तर, समान आहे, बरोबर ना. म्हणजेच काय तर मोठ्या संख्येच्या वर्गा इतकी उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज येत असेल तर ते पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणून पाच बारा तेरा हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. समजलं? या पद्धतीने आपल्याला प्रश्न क्रमांक एक मध्ये उदाहरणं सोडवता येतील. बघा त्याच्यामध्ये आणखी एक पुढचं उदाहरण चोवीस सत्तर चौऱ्याहत्तर, चौथ्या क्रमांकाचं उदाहरण बघा. आता हे पायथागोरसचं त्रिकूट आहे किंवा नाही हे ओळखायचं, बरोबर. काय दिलं बघा उदाहरण चोवीस सत्तर आणि चौऱ्याहत्तर. आता या ठिकाणी मोठ्या संख्या दिल्या आहेत, बरोबर ना. मग आपल्याला मोठ्या संख्या वर्ग आपल्याला सहजरित्या काढता येईल. बघा ह्याच्यामध्ये मोठी संख्या किती आहे? चौऱ्याहत्तर. मग चौऱ्याहत्तरचा वर्ग मग आपला ट्रिक्स, कोणत्याही संख्येचा वर्ग काढायचा तर ट्रिक्स आपले काय, पहिल्या पदाचा वर्ग बरोबर चार, चारचा वर्ग किती सोळा, हातचा एक, त्यानंतर या दोघांचा गुणाकार किती येणार अठ्ठावीस, अठ्ठावीसची दुप्पट किती येणार छप्पन्न, छप्पनमध्ये एक मिळवलं किती आला सत्तावन्न, बरोबर, हातचे किती गेले पाच. त्यानंतर सातचा वर्ग, सातचा वर्ग किती एकोणपन्नास, एकोणपन्नासमध्ये पाच मिळवलं किती येणार चोपन्न, म्हणजे चौऱ्याहत्तरचा वर्ग किती आला पाच हजार चारशे शहात्तर. मग आता एवढा उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज असली पाहिजे तर ते पायथागोरसचं त्रिकूट आहे. ठीक आहे, मग आता बघा प्रत्यक्ष पाहूया. चोवीस, चोवीस ही संख्या घेतली बरोबर. आता चोवीस या संख्येचा वर्ग किती आपल्याला माहिती आहे पाचशे शहात्तर. त्यानंतर उरली संख्या कोणती सत्तर, सत्तरचा वर्ग, सत्तरचा वर्ग म्हणजे किती सातचा वर्ग करा, साती साती एकोणपन्नास आणि मागे दोन शून्य ठेवा, चार हजार नऊशे. आता चार हजार नऊशे आणि पाचशे शहात्तर या दोघांची बेरीज करा, किती येते बेरीज बघा, सहा अधिक शून्य सहा, सात अधिक शून्य सात, पाच अधिक नऊ चौदा, हातचा एक, चार अधिक एक पाच, पाच हजार चारशे छाप शहात्तर. आणि इथे पण वर्ग किती आला पाच हजार चारशे शहात्तर, म्हणजे दोन्ही समान आहेत. म्हणजेच काय तर मोठ्या संख्येच्या वर्गा इतका उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज येते तर ते पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणून चोवीस सत्तर चौऱ्याहत्तर हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. समजलं? या पद्धतीने आपल्याला उदाहरण चौथंही सोडवता येईल. आता उरलेली दोन उदाहरणं तुम्ही त्या पद्धतीने सोडवू शकता, बरोबर ना. आपण आता पुढचा प्रश्न बघूया. सराव संच दोन पॉईंट एक मधील दुसरा प्रश्न. मग हा प्रश्न काय दिलाय, हा सोडवायचा कसा बघा. प्रश्न काय आपल्याला दिला त्यांनी, तर आकृतीमध्ये कोन M N M N P, कोन एम एन पी नव्वद अंश, प्रश्न क्रमांक दोन, बरोबर. काय दिलंय त्यांनी, एम एन पी नव्वद अंश, रेख एन क्यू लंबरेख, लंबरेख काय दिलंय एम पी, त्यानंतर एम क्यू नऊ दिला आहे, बरोबर. त्यानंतर क्यू पी चार, तर एन क्यू काढा. काय काढा? एन क्यू काढा. आकृती बघा दिलेली आपल्याला, आकृती पुस्तकात दिली त्यांनी, काटकोन त्रिकोण काढा दिलाय, बरोबर. या पद्धतीचा काटकोन त्रिकोण दिलाय. कोणता दिला त्रिकोण? तर M N P, M N P, N किती? नव्वद अंश, बरोबर. आता याच्यातून त्यांनी काय केलं आहे, रेख एन क्यू म्हणजे हा एन बिंदू, बरोबर. याच्यातून कर्ण पी एम पी वरती काय केलं, लंब काढला आहे, बरोबर. या पद्धतीने इथे बिंदूला नाव द्या क्यू. मग एम क्यू, एम क्यू अंतर आपल्याला दिलं आहे किती? नऊ. त्यानंतर क्यू पी चार. तर काढायला काय त्यांनी सांगितलं आपल्याला? एन क्यू हा, बरोबर. मग आता आपल्याला लक्षात आलं असेल भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार आपल्याला सोडवायचं उदाहरण, बरोबर ना. मग आता बघा याच्यामध्ये भूमिती मध्याचं प्रमेय आपल्याला काय सांगतोय, तर काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेला शिरोलंब हा त्या शिरोलंबामुळे होणाऱ्या कर्णाच्या दोन भागांचा भूमितीमध्ये असतो, बरोबर. म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावरती काढलेला शिरोलंब, त्याच्यामुळे दोन भाग होतात, त्या दोन भागांचा हा काय मध्य भूमिती मध्य आहे, बरोबर. मग सोडवायचं कसं बघा उदाहरण. आता हे उदाहरण सोडवायचं कसं, बरोबर. बघा आपल्याला त्रिकोण कोणता दिला आहे, तर त्रिकोण एम एन पी मध्ये सुरुवातीला आपल्याला जी काही दिलेली माहिती आहे ती लिहून घ्यायची. कोन एम एन पी नव्वद अंश, बरोबर. त्यानंतर रेख एन क्यू लंबरेख एम पी, बरोबर. आणि काय दिलं आपल्याला, एम क्यू बरोबर नऊ आणि क्यू पी बरोबर चार, ठीक आहे. मग आता बघा आपल्याला काय करायचं आहे, भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार सोडवायचं आहे, बरोबर. मग आता बघा एन क्यू भूमितीमध्ये प्रमेय काय सांगतो, एन क्यू वर्ग बरोबर एम क्यू गुणिले क्यू पी. कशावरून, भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार, बरोबर. मग आता एन क्यू वर्ग, बरोबर. मग एन क्यू एन क्यू आपल्याला काय करायचं, काढायचं आहे. दिलं का आपल्याला एम क्यू, एम क्यू नऊ गुणिले क्यू पी चार, या दोघांचा गुणाकार एन क्यू वर्ग बरोबर छत्तीस. मग आता बघा एन क्यू वर्गाचं वर्गमूळ एन क्यू, छत्तीसचं वर्गमूळ किती आपल्याला माहिती आहे, किती आहे सहा. मग इथे वर्गमूळ काढून घ्यायचे दोघांचे, म्हणून एन क्यू बरोबर किती येणार सहा, बरोबर. किंवा इथे लिहा दोन्ही बाजूंची काय करा, दोन्ही बाजूंची वर्गमूळ काढू, इथे लिहा दोन्ही बाजूंची वर्गमुळे काढू. मग एन क्यूचं वर्गमूळ एन क्यू बरोबर छत्तीसचं वर्गमूळ किती येणार सहा, म्हणून आपल्याला एन क्यूची किंमत काढायची होती, किती आली सहा. समजलं? या पद्धतीने आपल्याला सराव संच दोन पॉईंटमध्ये दोन पॉईंट एकमध्ये प्रश्न क्रमांक दोन सोडवता येईल. कळालं? आता त्यानंतर बघा आपल्याला तिसरा प्रश्न काय दिले, ठीक आहे. आता तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न पण आपल्याला सोपा दिलेला आहे बघा, इयत्ता नववीच्या बेसिकवरती आधारित आहे तो प्रश्न. कोणता आहे तो पहा. प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन, बरोबर. आता काय दिलं बघा आकृतीमध्ये, म्हणजे आपल्याला आकृती दिली बरोबर. कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश, त्यानंतर एक पी एम लंबरेख क्यू आर आणि Q dash M dash R, म्हणजे ते तिन्ही बिंदू कसे आहेत, एक रेषीय आहे. पी एम बरोबर दहा दिलाय, क्यू एम बरोबर आठ, तर क्यू आर काढा, बरोबर. काय काढायचं आपल्याला, क्यू आर काढायचं आहे. आता क्यू आर काढायचा असेल, बरोबर, मग कसा काढायचा बघा. आता या ठिकाणी क्यू आर आपल्याला काय काय दिलं त्यांनी, पी एम किती दहा दिला आहे, त्यानंतर क्यू एम आठ दिला आहे, तर क्यू आर काढायचा आहे, बरोबर. हा सुद्धा आपल्याला काय करता येईल, भूमितीमध्येच्या सूत्रानुसार सोडवता येईल, बरोबर. म्हणजे भूमितीमध्ये प्रमेयानुसार सोडवता येईल. बघा कसं सोडवायचा प्रश्न काय दिला बघा प्रत्यक्ष, कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश, ठीक आहे. त्यानंतर एक पी एम लंबरेख क्यू आर, आणि कसे आहेत ते? M dash Q dash M dash R, म्हणजे एक रेषीय बिंदू आहेत ते तिन्ही. पी एम किती दिलं आहे? दहा, क्यू एम आठ, तर क्यू आर काढा. काय काढा? क्यू आर काढा. ठीक आहे. आता बघा आकृती बघा, आकृती आपल्याला दिली आहे, आकृतीवर लक्ष द्या आपल्याला. तर या पद्धतीची आकृती आपल्याला दिली, बरोबर. हा काटकोन त्रिकोण, इथून लंब टाकला, हा काटकोन त्रिकोण कोणता? Q P Q R, P Q आणि आर, बरोबर. लंब टाकला कोणता? तर लंब टाकला पी एम. आता याच्यामध्ये पी एम किती दिला बघा, दहा दिला आहे, क्यू एम किती आठ दिला आहे. तर आपल्याला हे काढावं लागेल, बरोबर. त्याच्यावर आपल्याला क्यू आर काढता येईल. बघा आपल्याला विचारलं काय, तर हा क्यू आर विचारलं, बरोबर. त्याच्यामध्ये पी, त्याच्यामध्ये हा एम बिंदू आहे, बरोबर. मग आपल्याला हे अंतर दिलं आठ, हे आपल्याला अंतर काढावं लागेल. कशावरून काढणार? आकृतीमध्ये बघा निरीक्षण केलं तर पी एम हा काय आला, क्यू एम आणि एम आरचा भूमिती मध्य आहे, बरोबर ना. भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार आपल्याला आर एम काढता येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला क्यू आर, क्यू आर कसा तयार होतोय, तर क्यू एम अधिक एम आर, याच्यामध्ये क्यू एम दिलं आहे, आपल्याला एम आर काढावा लागेल, बरोबर. बघा आता, आणि एम आर कसा काढायचा, तर भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार काढायचा. ठीक आहे. आता बघा सोडवायचं उदाहरण. उदाहरणामध्ये आपल्याला काय काय दिलं सुरुवातीला ते लिहून घ्या, बरोबर. त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन, पी क्यू आरमध्ये कोन क्यू पी आर नव्वद अंश, त्यानंतर पी एम बरोबर दहा, क्यू एम बरोबर आठ, तर क्यू आर काढू, बरोबर. मग आता काय सांगितलं, भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार क्यू पी एम पी एम वर्ग बरोबर क्यू एम गुणिले एम आर. आता पी एम, पी एमचा वर्ग किती आहे बघा, म्हणजे दहाचा वर्ग बरोबर. पी एमची किंमत किती आहे दहा, दहाचा वर्ग क्यू एम आठ गुणिले एम आर बरोबर. मग दहाचा वर्ग किती येणार शंभर बरोबर आठ गुणिले एम आर. आठ इकडे घेऊन या, तर काय होईल बघा, शंभर भागिले आठ बरोबर एम आर. आठने शंभरला भाग द्या, काय होईल बघा, आठने जर आपण शंभरला भाग दिला, प्रत्यक्ष भाग देऊ बघा, शंभर आणि इकडे आठ, आठने भाग जातो आठ एक्के आठ, दोन आठ दोने सोळा बरोबर. पॉईंट किती दिला आठ पंचे चाळीस, मग किती आला आपला भागाकार बारा पॉईंट पाच. बारा पॉईंट पाच हे काय असेल एम आर असेल बरोबर. मग आता आपल्याला एम आर मिळाले, आपल्याला विचारलं काय क्यू आर. मग आता बघा क्यू आर कशी तयार होते, क्यू आर ही पूर्ण रेषा आहे बरोबर ना, क्यू आर ही काही पूर्ण रेषा आहे, हे कशी तयार होते तर याच्यामध्ये एम हा क्यू एम आणि हा एम आर मिळून क्यू आर तयार होते. क्यू एम अधिक एम आर, मग क्यू एम किती आहे बघा दिलं आपल्याला आठ अधिक एम आर किती दिला बारा पॉईंट पाच. मग आता बारा पॉईंट पाच अधिक आठ शून्य बरोबर. आता इथे दशांश चिन्ह आहे बरोबर ना, मग दशांश चिन्ह खाली दशांश चिन्ह पाच अधिक शून्य पाच, बारा अधिक आठ किती आले वीस, म्हणजे किती आले वीस पॉईंट पाच. म्हणून क्यू आर बरोबर किती असेल वीस पॉईंट पाच असेल. समजला. या पद्धतीने आपल्याला प्रश्न क्रमांक तीन सोडवता येईल. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक चार बघा, प्रश्न क्रमांक चार. आता हा प्रश्न क्रमांक जो चार आहे तो का सोडवायचा बघा, हे पण उदाहरण अगदी सोपं आहे. ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक चारमध्ये काय दिलं आपल्याला, त्रिकोण पी एस आरमध्ये दिलेल्या माहितीवरून आर पी आणि पी एस काढा. म्हणजे आकृत्यामध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे, म्हणजे त्या प्रत्येक बाजूची किंमत दिलेली आहे बरोबर. त्यावर आपल्याला काय काढायचं आहे आर पी आणि पी एस काढायचे बरोबर. प्रश्न लिहून घ्या, त्रिकोण पी एस आरमध्ये दिलेल्या माहितीवरून आर पी व पी एस काढा, बरोबर. मग आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, आर पी आणि पी एस काढायचं, बरोबर. आकृती काय दिली आहे बघा, अशा प्रकारची आपल्याला त्याने काय दिली आकृती दिली आहे. काय दिले, काटकोन त्रिकोण पी एस आर, बरोबर. पी एस आरमध्ये कोन एस नव्वद अंश दिला आहे. त्यानंतर S P sorry S R S R किती दिला आहे, सहा दिला आहे, बरोबर. आणि इथे कोन पी तीस अंश दिला आहे. मग आता तुमचं लक्षात आलं असेल, इथे तीस आहे, इथे नव्वद आहे, म्हणजे हा कोन किती असेल, साठ अंशाचा असेल का, तर त्रिकोण तिन्ही कोन मापाची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते. मग आता इथे नव्वद दिला आहे आणि इथे तीस दिला आहे, म्हणजे दोघांची बेरीज किती आले, एकशे वीस. एकशे ऐंशीसाठी किती पाहिजे, इथे साठ पाहिजे, म्हणजे कोन आर किती असेल, साठ अंश असेल, बरोबर. मग आता तीस साठ नव्वदच्या प्रमेयानुसार आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे, बरोबर ना. तीस साठ नव्वद, तीस साठ नव्वद अंशाचा कोन तयार झाला आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ते प्रमेय या ठिकाणी वापरायचं आहे. मग आता आपल्याला माहिती आहे तीस अंश कोनासमोरील बाजू कर्णाच्या एकचे दोन पट असते, बरोबर ना. मग याच्यावर आपल्याला काय करता येईल, तीस अंश कोनासमोरील बाजू किती आहे, सहा दिले, याच्यावर आपल्याला कर्ण काढता येईल, बरोबर. आणि कर्णावर आपल्याला पी एस काढता येईल. मग सुरुवातीला कर्ण काढायचं असेल तर काय करावं लागेल, तीस साठ नव्वद अंश, तीस साठ नव्वदच्या प्रमेयानुसार आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागेल. बघा सोडवायचं कसं, आता उदाहरणामध्ये काय दिलं आहे तर बघा, त्रिकोण पी एस आरमध्ये कोन एस नव्वद अंश, कोन पी तीस अंश, म्हणून कोन आर साठ अंश, बरोबर. आणि काय दिलं आपल्याला, एस आर सहा, म्हणून आता पुढे उदाहरण आपल्याला इथे बघा तीस साठ नव्वदच्या प्रमेयानुसार सोडवायचं आहे. इथे लिहायचं तीस साठ अंश नव्वद अंशाच्या प्रमेयानुसार काय दिले, तीस अंश कोनासमोरील बाजू कर्णाच्या एकचे दोन पट असते, बरोबर. मग बघा तीस अंश कोनासमोरील बाजू किती आहे, एस आर बरोबर एक छेद दोन पी आर, बरोबर. मग आता एस आर किती दिले आपल्याला? सहा दिले, एक छेद दोन पी आर, म्हणजे दोन इकडे घेऊन या, म्हणजे काय होणार बघा, सहा गुणिले दोन बरोबर पी आर, बरोबर. मग पी आर किती आले बघा, बारा, म्हणजे आपल्याला कर्ण किती मिळाला? बारा मिळाला. मग आता आपल्याला कर्ण मिळाला आणि एक बाजू काटकोन करणारी एक बाजू मिळाली, मग आपल्याला काटकोन करणारी दुसरी बाजू काढता येईल. मग कशानुसार? पायथागोरस प्रमेयानुसार, बरोबर. मग इथे लिहायचं पायथागोरस प्रमेयानुसार, पायथागोरस प्रमेयानुसार आपल्याला काय करता येईल बघा आता, S P sorry P R वर्ग बरोबर एस पी वर्ग अधिक एस आर वर्ग, बरोबर. आता पी आर वर्ग किती दिला आपल्याला? बारा, बाराचा वर्ग बरोबर एस पी, एस पी किती आहे काढायचा आहे, अधिक एस आर सहाचा वर्ग, बरोबर. मग आता बाराचा वर्ग किती येणार? एकशे चव्वेचाळीस बरोबर एस पी वर्ग अधिक सहाचा वर्ग छत्तीस. मग आता छत्तीस एकशे चव्वेचाळीसमधून वजा करा, एकशे चव्वेचाळीस वजा छत्तीस बरोबर एस पी वर्ग. मग आता बघा चौदातून सहा गेले किती? आठ, बरोबर. त्यानंतर आता इथे किती शिल्लक बघा, तीन, तीनातून शून्य, एकशे आठ अधिक छत्तीस केलं तर किती येणार? एकशे चव्वेचाळीस येणार एस पी वर्ग, बरोबर. मग आता आपल्याला एस पीची किंमत काढायची आहे, बरोबर ना. मग कशी काढायची? आता एकशे आठ आणि इथे किती एस पी वर्ग आहे, मग एकशे आठचं वर्गमूळ आपल्याला निघत नाही. मग काय करायचं अशा वेळी एक संख्या वर्गमूळ असणारी घ्यायची आणि एक संख्या वर्गमूळ नसणारी घ्यायची. म्हणजे काय करायचं की एका संख्येचं वर्गमूळ निघेल अशी संख्या घ्यायची आणि एकाचं वर्गमूळ निघणार नाही अशी संख्या. मग आता बघा छत्तीस त्रिक केलं, बरोबर, छत्तीस त्रिक तीनशे अठरा, हातचा एक, तीन त्रिक नऊ एक दहा, एकशे आठ, म्हणजे छत्तीस वर्गमुळात छत्तीस गुणिले तीन असं आपण केलं, बरोबर. एस पी म्हणजे एस पीचं वर्गमूळ एस पी वर्गाचं वर्गमूळ एस पी, मग एकशे आठचं वर्गमूळ आपण काय केलं छत्तीस गुणिले आठ, छत्तीसचं वर्गमूळ किती सहा, शिल्लक काय राहिलं तीन, वर्गमुळात तीन बरोबर एस पी, म्हणजे एस पीची किंमत किती असेल सहा वर्गमुळात तीन. समजलं? म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न क्रमांक चार सोडवता येईल. समजलं?
आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. आता त्यानंतरचे बघा प्रश्न क्रमांक पाच आहे, सहा आणि सात, आठ, बरोबर. हे जे प्रश्न आहेत ते आपण पुढच्या तासाला घेऊया, ठीक आहे.